तर मी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ही संस्था सुरू केली, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना करिअरची आणि शिष्यवृत्तीची माहिती व्हावी म्हणून, ज्यात आपण अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट एज्युकेशन पण देतो आहे, शॉर्ट टर्म स्किलिंग प्रोग्राम देतो आहे आणि विद्यार्थ्यांना पण फ्युएल संस्थेमाध्यमातून आपण M B A, B B A आणि एम सी ए असे कोर्सेस पण त्यांना देतो आहे. जावा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे लोक लागत आहेत, तर आम्ही दोन हजार युवकांना यावर्षी त्यामध्ये प्रशिक्षण देतो आहे. म्हणजे एकदा आपण त्यांना ट्रेनिंग दिली, त्यांचं सर्टिफिकेशन झालं आणि प्लेसमेंट त्या कंपनीमध्ये त्यांचं होतं. समाजात एक एम्प्लॉयमेंट निर्माण व्हावी, रोजगार निर्माण व्हावा असं आपण करतोय. आणि त्यात सी एस आरची जोड दिली आहे. ज्यांनी आमचं शिक्षण घेतलं आणि त्यांना अजून ह्याच्यात मदत करायची म्हणून स्वतः प्रपोजल्स लिहून अनेक मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम केलं.
एम बी एला ॲडमिशन घ्यायची आहे तर त्याचे क्रायटेरिया काय असतात आणि एम बी एशिवाय आणखी काय प्रोग्राम आपण कसे चालवतो आणि त्याची प्रक्रिया कशी?
आमची टीम त्यांच्याशी संपर्क साधते, त्यांचा इंटरव्ह्यू घेते. सरकार मान्य ज्या एंट्रन्स एक्झाम असतात त्याचा स्कोअर आपण व्हॅलिड धरतो आणि त्याप्रमाणे त्याला शंभर टक्के शिष्यवृत्ती देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा,
आणि त्याचं शिक्षण पूर्ण मोफत होतं, त्याला इंडस्ट्रीची ट्रेनिंग पण दिली जाते आणि त्याला प्लेसमेंटपर्यंत घेऊन घेतलं जातं. आम्ही Java, artificial intelligence, big data, त्याच्यानंतर ॲमेझॉनचं क्लाउड कॉम्प्युटिंग किंवा M A W S courses हे आम्ही राबवतो.
सी एस आर देणाऱ्या कंपन्या साधारण किती आहेत आणि किती कंपन्यांना या सगळ्याचा फायदा झाला?
अठ्ठ्याऐंशी कंपन्या आहेत ज्यांनी आम्हाला सी एस आर दिला आणि सुमारे अडीचशे कोटीपर्यंत सी एस आर आम्ही प्राप्त केला.
नमस्कार, मी उमेश घोंगडे, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण सगळ्या राजकीय गप्पा मारत असतो, राजकीय लोकांच्या मुलाखती घेत असतो. आज वेगळ्या सेगमेंटमध्ये आपण बोलणार आहोत. एज्युकेशन आणि एकूण करिअर या विषयावरती नवा सेगमेंट आपण सुरू करतोय. त्याची सुरुवात, त्याचा पहिला भाग आज सादर करतो आहे. आज माझ्यासोबत आहेत केतन देशपांडे. केतन देशपांडे हे खरं तर असं नाव आहे जे पुण्याला, पुण्यातल्या एज्युकेशनमध्ये खूप परिचित असं नाव आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून पुण्यात आलेलं हे व्यक्तिमत्व खरं तर खूप चांगली नोकरी करायची सोडून सामाजिक कामाची आवड यातनं त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आणि विशेषतः स्किल एज्युकेशनमध्ये गेल्या वीस वर्षामध्ये खूप मोठं नाव कमावलेलं आहे. सुरुवातीला सी ओ ई पीशी संलग्न राहिल्या राहत त्यांनी खूप अनेक गोष्टी केल्या स्किल एज्युकेशनच्या संदर्भानं आणि आता त्यांनी स्वतःची फ्यूल नावाची एक युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी होण्याच्या प्रक्रियेत आहेत आता ते, पण संस्थेचं नाव फ्यूल आहे. खरं तर फ्यूल म्हणजे इंधन आणि प्रत्येकाच्या आयुष्यात ऊर्जा आणि इंधन याच्याशिवाय यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही आहे. खरं तर मी बोलतो आहे फ्यूल संदर्भात अधिक जाणून घ्यायची उत्सुकता मला पण आहे. आपण देश पुढची काही मिनटं देशपांडे सरांशी बोलणार आहोत. देशपांडे सर, स्वागत आपलं बखर लाईव्हमध्ये.
नमस्कार.
मी आपल्याबद्दल दोन शब्द बोलायचा प्रयत्न केला. खरं तर आपली ओळख फार मोठी, आपलं काम गेल्या वीस वर्षातलं खूप मोठं आहे. मी सुरुवातीला काही दिवस आपल्या संपर्कात होतो. खरोखरच फ्यूल काय आहे इथूनच आपण सुरुवात करू.
नाही, अगदी म्हणजे फ्युएल म्हणजे Friends Union for Energizing Lives. विद्यार्थ्यांसाठी मित्रांनी एकत्र येऊन आयुष्यात त्यांना कलटाणी द्यायचं किंवा कलटणी द्यायचं आपण म्हणतो तसं. तर मी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ही संस्था सुरू केली आणि विद ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना करिअरची आणि शिष्यवृत्तीची माहिती व्हावी म्हणून तो प्रवास गेल्या वीस वर्ष चालू आहे आणि त्यातनं एक संस्था आता रूपात आली आहे, ज्यात आपण अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट एज्युकेशन पण देतो आहे, शॉर्ट टर्म स्किलिंग प्रोग्राम देतो आहे आणि हे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे सामाजिक जाणीवेतनं आपण विद्यार्थ्यांसाठी हे मोफत देत आहोत.
अच्छा
आणि अशी ही रचना वीस वर्ष आपण केली आणि हे करत असताना मी पण माझी पी एच डी पण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये केली आणि सामाजिक जाणीवेतनं कंपन्यांनी कसं काम करावं याबद्दल त्यांना पण मार्गदर्शन करतो आहे आणि विद्यार्थ्यांना पण फ्युएल संस्थेमाध्यमातनं आपण M B A, B B A आणि एम सी ए असे कोर्सेस पण त्यांना देतो आहे.
अच्छा बघा की भारतात आपण मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारली आणि अक्षरशः शिक्षणाचे कारखाने सुरू झाले. आता शिक्षण सम्राट पुण्यात आणि महाराष्ट्रात आपण बघतो एकूण खाजगी शिक्षणाची अवस्था किती बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये सी एस आरच्या माध्यमातून ज्यांना खरोखरच आर्थिक अडचणीत आहेत किंवा फीज भरू शकत नाहीत अशा मुलांसाठीचं उच्च शिक्षण आणि तेही अत्यंत दर्जेदार उच्च शिक्षण, खरोखरच काय बी बी एचे प्रोग्राम काय आहेत, एम बी ए प्रोग्राम काय आहेत आणि अन्य काय आहेत, अनेक नवीन गोष्टी ते करू पाहत आहेत, काही स्किलचे छोटे कोर्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस पण आहेत, तर त्या संदर्भात थोडंसं.
तर उमेशजी, आम्ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला गेलो होतो डॅवोसमध्ये, जिथे मुख्यमंत्र्यांनी आपण बघितलं असेल खूप घोषणा या यावर्षी आणि मागच्या वर्षी पण, तर त्याच्यात बऱ्याच घोषणा झाल्या होत्या की इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत आणि लँड, बिल्डिंग, इलेक्ट्रिसिटी आपल्याकडे तयार आहे आणि महाराष्ट्राने ते अट्रॅक्ट केलं होतं.
यावर्षी गेलो होता आत्ता? अच्छा,
पण कौशल्य रोजगार पण उपलब्ध पाहिजे जर ह्या इन्व्हेस्टमेंट्स चांगल्या रीतीने जर गेल्या पाहिजेत तर मग काय केलं पाहिजे?
बरोबर.
तर त्या ह्याच्यामध्ये आम्ही इंडस्ट्रीला लागणारं कौशल्य ते देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. उदाहरणार्थ कॅप जेमिनाय म्हणून आमची एक नामांकित फ्रेंच कंपनी आहे, त्यांना जावा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे लोक लागत आहेत.
अच्छा,
तर आम्ही दोन हजार युवकांना यावर्षी त्यामध्ये प्रशिक्षण देतो आहेत आणि ते प्रशिक्षण असं आहे की जे कंपनीला पहिल्या दिवशी मनुष्यबळ तयार असेल अशा रीतीने तयार करतो. म्हणजे एकदा आपण त्यांना ट्रेनिंग दिली, त्यांचं सर्टिफिकेशन झालं आणि प्लेसमेंट त्या कंपनीमध्ये त्यांचं होतं.
असं आपण अनेक कंपन्यांबरोबर जोडून भागीदारी करून त्यांचे शिक्षक किंवा त्यांनी प्रशिक्षित केलेले आमचे शिक्षक अशा माध्यमातून आपण ट्रेनिंग देतो आहे. म्हणजे इंडस्ट्रीला जे कौशल्य पाहिजे आणि विद्यार्थ्यांना जो रोजगार पाहिजे त्याची मेळ घालून आपण त्यांना देतो आहे.
बरोबर. अच्छा
खरं म्हणजे हे फार रॉकेट सायन्स नाही आहे, सगळ्याच संस्थांनी करायला पाहिजे, पण आपण त्यात अग्रेसिव्हली हे करतोय जेणेकरून समाजात एक एम्प्लॉयमेंट निर्माण व्हावी, रोजगार निर्माण व्हावा असं आपण करतोय. आणि त्यात सी एस आरची जोड दिली आहे, म्हणजे उत्तम सी एस आरचा उपयोग पण करून घेतोय जेणेकरून होतकरू विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण मिळतंय.
अच्छा
म्हणजे सांगायचं झालं उदाहरण तर एक अंडा भुर्जीचं सेंटर आहे ते आईवडिलाचं, पण ती मुलगी आता एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये मोठ्या पदावर आपलं बिझनेस अनालिटिक्स शिकून आपल्याकडनं गेली आहे. म्हणजे असे उदाहरणं आहेत.
बरं.
किंवा काही उदाहरणं असे पण आहेत की ज्यांनी आमचं शिक्षण घेतलं आणि त्यांना अजून ह्याच्यात मदत करायची म्हणून स्वतः प्रपोजल्स लिहून अनेक मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम केलं, असे सुद्धा उदाहरणं आहेत. म्हणजे असं आपला प्रवास चालू आहे.
अच्छा. खरं तर इंडस्ट्री आणि अकॅडमिया एकत्र यावी, त्यातून खरं एक मॉड्यूल एज्युकेशनचं तयार व्हावं. गेली पंचवीस वर्ष आपण महाराष्ट्रात या विषयावर बोलतो आहे. मला इथं आल्यानंतर तुमच्याशी बोलल्यानंतर खूप छान वाटलं की खरोखरच जे आपण पंचवीस वर्ष बोलतोय त्याचं प्रत्यक्ष जे उदाहरण आहे ते तुमच्या या संस्थेच्या रूपानं रूपानं उभं राहिलेलं आहे. तर मला फक्त सर्वसामान्य जे आमचे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी सोप्या भाषेत आपल्याला हे कसं सांगता येईल की उदाहरणार्थ एम बी एला ॲडमिशन घ्यायची आहे तर त्याचे क्रायटेरिया काय असतात आणि एम बी एशिवाय आणखी काय प्रोग्राम आपण कसे चालवतो आणि त्याची प्रक्रिया कशी असते?
हो, अगदी सोप्या भाषेत सांगतो. पहिले तर शिष्यवृत्ती असतात आणि प्रायव्हेट शिष्यवृत्ती असतात, कॉर्पोरेटच्या असतात आणि शंभर टक्के शिक्षण मोफत होऊ शकतं, हे प्रेक्षकांनी खरंच समजलं पाहिजे. आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत की जे शिष्यवृत्तीवर शिकले आणि मोठे झाले, म्हणजे नामन अगदी अब्दुल कलामांपासून उदाहरण आहे.
अच्छा, खरं आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे अशा शिष्यवृत्तीचे अर्ज कसे मिळतात तर एक वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, जशी आमची पण संकेतस्थळ असेल, तिथे जाऊन विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आहे की मी होतकरू विद्यार्थी आहे आणि मला एम बी ए शिकायचं आहे, मला बी बी ए शिकायचं आहे, <clears throat> मला किंवा शॉर्ट टर्म कोर्स जे करायचे ते अप्लाय करायचं आहे. आमची टीम त्यांच्याशी संपर्क साधते, त्यांचा इंटरव्ह्यू घेते. सरकार मान्य ज्या एंट्रन्स एक्झाम असतात त्याचा स्कोअर आपण व्हॅलिड धरतो आणि त्याच्यानंतर त्यांची जर लाँग टर्म असेल तर एक होम व्हिजिट करतो.
बरोबर. म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्या एम बी एला ॲडमिशन घ्यायची असेल तर स्टेट गव्हर्नमेंटची जी सी ई टी आहे एम बी एची ती पहिली ती आवश्यक देणं आवश्यक आहे.
हो हो, ती आवश्यकच आहे. आणि त्याच्यानंतर त्यांची आम्ही एक इंटरव्ह्यू घेतो आणि त्यांना होम व्हिजिट करतो, जर तो खरंच गरजू आहे की नाही ते थोडं बघतो आणि त्याप्रमाणे त्याला शंभर टक्के शिष्यवृत्ती देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं शिक्षण पूर्ण मोफत होतं, त्याला इंडस्ट्रीची ट्रेनिंग पण दिली जाते आणि त्याला प्लेसमेंटपर्यंत घेऊन घेतलं जातं.
अच्छा.
असं आपण तो सगळी रचना आपण केलेली आहे.
खरं तर ही किती मोठी सोय बघा की तुम्हाला जर मेरिट असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळते, तुम्हाला फीज भरावी लागत नाही आणि तुमचं शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला नोकरीतसुद्धा चांगलं पॅकेज मिळू शकतं. ही खरं तर सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्रातला हा मला वाटतं एकमेव असा यशस्वी प्रयोग असावा.
असे प्रयोग महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या शहरात खरं होण्याची गरज आहे. मला सांगा, एम बी एची जी इंटेक आहे आपली ती साधारण किती आहे?
साधारण एकशे वीस एम बी एचा इंटेक आहे, एम बी एचं एकशे वीस आहे, एम सी एचं एकशे वीस आहे आणि बी बी ए हा एक नवीन कोर्स आहे, कॉम्प्युटर ॲप्लिकेशन आणि इंटरनॅशनल बिझनेस, त्याचे पण एकशे वीस सीट्स आहेत.
अच्छा अच्छा आपण हे तीन प्रोग्राम चालवतो आणि तिन्ही प्रोसेस याच पद्धतीनं असते.
तीन प्रोग्रामचा याच पद्धतीने आहे.
शंभर टक्के फी मोफत आहे, म्हणजे फीज नाही आहे.
हो हो फीज नाही आहे.
फक्त मुलगा जर बाहेरगावचा असेल तर त्याला फक्त इथं स्वतःची निवासाची व्यवस्था स्वतः करायची आहे.
हो, बरोबर आहे.
याच्याशिवाय जे प्रोग्राम तुम्ही मगाशी बोलताना शॉर्ट टर्म्स म्हटलात ते कोणकोणते आहेत?
हो, तर जो विद्यार्थी जे I T शिक्षण क्षेत्रात काम करत आहेत, म्हणजे इंजिनिअरिंग असो, बी सी ए असो, एम सी ए असो, अशा विद्यार्थ्यांना आम्ही Java, artificial intelligence, big data, त्याच्यानंतर ॲमेझॉनचं क्लाउड कॉम्प्युटिंग किंवा M A W S courses हे आम्ही राबवतो. आणि हे कोर्सेस असे आहेत की ज्यातनं हमखास आय टीमध्ये नोकरी लागते.
अच्छा
तर असे कोर्सेस आपण विद्यार्थ्यांसाठी करतो आहे. आणि माझी अपील आहे आपल्या माध्यमातून की जे कोणी असं शिक्षण घेत असेल त्यांनी हे शॉर्ट टर्म कोर्सेस करून स्वतःची एम्प्लॉयबिलिटी वाढवायची, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करून घ्यायची आणि इंडस्ट्रीपर्यंत जायचं, असा प्रयोग त्यांनी केला पाहिजे. आम्ही वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेस, त्याच्यात विद्यापीठं, कॉमर्सचे कॉलेजेस या सगळ्यांसाठी आम्ही हे करतो. म्हणजे आपली संस्था आहे म्हणून फक्त आपलेच विद्यार्थी असं असा प्रयोग नाही आहे, हा सगळ्यांसाठी ओपन आहे, कारण फ्युएलची सुरुवातच तशी झाली.
बरं,
तर आपण ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना करू इच्छितो. म्हणजे अगदी आम्ही लातूरमध्ये हा प्रयोग करतो, उस्मानाबादमध्ये करतो, अमरावतीत करतो, म्हणजे अशा वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आपण हे प्रशिक्षण देतो, कॉलेजमध्ये जाऊन. आणि शिवाय इथे येऊन सुद्धा काही विद्यार्थी शिकू शकतात, असं पण आपण प्रयोजन केलं.
तुम्ही आता गेली काही वर्ष या पद्धतीनं हा प्रोग्राम, हे सगळे प्रोग्राम सुरू केलेत, तर तुम्हाला अप्रोच असलेल्या म्हणजे C S R two percent जो असतो तो सी एस आर देणाऱ्या कंपन्या साधारण किती आहेत आणि किती कंपन्यांना या सगळ्या याचा फायदा झाला?
नाही, जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कंपन्या आहेत ज्यांनी आम्हाला सी एस आर दिला आणि सुमारे अडीचशे कोटीपर्यंत सी एस आर आम्ही प्राप्त केला दहा वर्षामध्ये.
बरं, अच्छा, गेल्या किती वर्षातली ही दहा वर्षात अडीचशे कोटीची अमाऊंट सी एस आरच्या माध्यमातून मिळाली.
अडीचशे कोटीचं सी एसच्या माध्यमातून केली आणि विद्यार्थ्यांना जवळजवळ तीन लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं आणि तीन हजार विद्यार्थ्यांना पूर्ण वेळेचं डिग्री कोर्सेसचं शिष्यवृत्ती दिली आहे.
अच्छा, त्या तीन हजारमधलं साधारणपणे प्लेसमेंटचा रेशो काय असेल?
एटी फाय पर्सेंटच्या अबोव आहे.
अरे बाप, अच्छा
आणि त्याचं कारण असं आहे की आपण जे प्रशिक्षण दिलं त्याच्यामुळे त्यांना मदत झाली.
अच्छा,
त्यामुळे माझी अपील आहे सगळ्याच शिक्षण संस्थांना पण की हा सी एस आर क्षेत्र पण खूप मोठं आहे, कंपन्यांना पण चांगल्या संस्था पाहिजेत, चांगले विद्यार्थी पाहिजेत, तर त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर,
आणि मी आता काही संस्थांवर पुण्यामध्ये त्याचं पण प्रशिक्षण देणं सुरू केलं आहे की कसा सी एस आर मिळवावा आणि कंपन्यांपर्यंत कसं पोहोचावं.
अच्छा,
कारण फार रॉकेट सायन्स नाही आहे, पण जर एक विशिष्ट पद्धतीने त्याचा सेल तयार केला, विशिष्ट पद्धतीने प्रस्ताव लिहायचं जर प्र हे केलं, प्रयत्न केला, तर कंपन्यासुद्धा आपल्याकडे येऊ शकतील. तर ग्रामीण भागातल्या माझं शिक्षण संस्थांना पण आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, सी एस आरची माहिती कशी देता येईल हे बघितलं पाहिजे.
बरं,
कारण अडीचशेहून अधिक कंपन्या आहेत ज्यांच्या शिष्यवृत्ती उपलब्ध आहेत, पण विद्यार्थ्यांना त्याचे अर्ज कसे करायचे, तो अर्ज कसा लिहायचा, मी गरजू आहे फक्त एवढंच लिहिलं तर मिळणार नाही, मी का गरजू हे लिहिलं पाहिजे.
बरोबर
तर ती लिहिण्याची जी कसोटी आहे, ती लिहिण्याची जे प्रशिक्षण आहे ते पण दिलं पाहिजे.
बरोबर.
तर तसं आपण सगळं करतोय.
अच्छा, मला असं वाटतं की आपण राजकारण्यांना किती नावं ठेवत असलो तरीसुद्धा राजकारणाच्या सहभागी सहभागाशिवाय अनेक गोष्टी होऊ शकत नाही आहेत. तर खरोखरच ग्रामीण भागातली, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली मुलं तुमच्या संस्थेमध्ये यावीत यासाठी राजकीय नेत्यांची कशी मदत होऊ शकते आपल्याला?
आणि खरं म्हणजे उमेशजी, तुम्हाला सांगायला आवडेल की राजकीय नेत्यांना मलाही असं वाटलं होतं की त्यांच्याच संस्था असतात, मग ते आपल्याबद्दल कसं सांगतील. पण आम्ही काही राजकीय नेत्यांकडे गेलो आणि ही माहिती सांगितली आणि कंपन्यांचं सी एस आर असल्यामुळे त्यांच्या ती लक्षात आली आणि मग त्यांनी त्यांच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना ती माहिती सांगितली आणि तिथनं पण आम्हाला काही विद्यार्थ्यांचं नॉमिनेशन किंवा विद्यार्थ्यांची माहिती पोहोचली, जेणेकरून आम्हाला राज्याराज्यातल्या वेगवेगळ्या खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी यांनी आमच्याबद्दल त्यांना शिष्यवृत्तीबद्दल सांगितलं आणि मग तिथनं पण विद्यार्थी येऊ लागले. तर माझी तुमच्या माध्यमातून अपील आहे की ज्या लोकप्रतिनिधींना चांगलं काम करायचं आहे समाजासाठी त्यांनी आमचा अवश्य उपयोग घ्यावा, कारण की सी एस आरसुद्धा सामाजिक जाणीवेतनं राईट माणसाला मिळाला पाहिजे. तर आमच्या स संपर्क साधला तर ती आमची पूर्ण टूलकिट तयार आहे जी लोकप्रतिनिधींना हेल्पफुल होईल वेगवेगळ्या शिष्यवृत्तीची माहिती द्यायला. आणि आम्ही आता सोशल स्टॉक एक्सचेंजवर पण आलेलो आहे, म्हणजे लिस्टेड संस्था आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं, शिष्यवृत्तींची माहिती देणं हे आमचं कर्तव्य पण आहे.
बरं, अरे वा, अच्छा,
तर नक्कीच आपल्या माध्यमातून मी ही अपील सगळ्या लोकप्रतिनिधींना करतो.
येस, निश्चितपणे देशपांडे सर, ॲक्च्युली आमची वेबसाईट असेल किंवा आमचं यूट्यूब चॅनल असेल या माध्यमातून सुद्धा आपल्याशी संपर्क मुलांना करता येईल यासाठी ज्या ज्या डिटेल्स असतील त्या आम्ही निश्चितपणे प्रसिद्ध करू. खरं तर मी बातमीदार म्हणून, पत्रकार म्हणून एज्युकेशनशी संबंधित गेली किमान पंचवीस तीस वर्षे आहे. असा जो प्रयोग आहे, म्हणजे आपण नेहमी म्हणतो की खरोखरच देशभरातल्या शिक्षण संस्थांनी हा प्रयोग केला पाहिजे आणि अशा पद्धतीचं शिक्षण मिळालं. आपण शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल पण नेहमी बोलत असतो, पण या माध्यमातून इंडस्ट्रीला जे आवश्यक स्किल आहे त्याच पद्धतीचं स्किल इथं मिळणार आहे आणि त्यामुळे रोजगाराला काही अडचणच नाही आहे. अशा पद्धतीचं शिक्षण गेली वीस पंचवीस वर्षे आपण नेहमी विशेषतः पुढाऱ्यांच्या, नेत्यांच्या, मंत्र्यांच्या भाषणांमधून ऐकत असतो की या पद्धतीचं स्किल व्हायला हवं, पण प्रत्यक्षात कुणी करत नाही. प्रत्येकजण साखर कारखाने चालवावे त्या पद्धतीनं इंग्रजी शाळा असतील, इंजिनिअरिंगची कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील. गेल्या पंचवीस वर्षातला हा महाराष्ट्रातल्या शिक्षणाचा प्रवास आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर केतन देशपांडे यांनी फ्युलच्या माध्यमातून सुरू केलेला हा जो प्रयोग आहे तो केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे सर, संपूर्ण देशाला खऱ्या अर्थानं एज्युकेशनचं आणि स्किल एज्युकेशनचं, इंडस्ट्री आणि अकॅडमिया यांचं जे काय कोलॅबरेशन आहे, त्यांचं जो काय ज्याला आपण म्हणतो की हातात हात घालून पुढं जाणं, हा जो काही यशस्वी प्रयोग आहे तो खरं तर फ्युलमध्ये आपल्याला बघायला मिळाला. मला असं वाटतं की केतन देशपांडे यांनी जो मार्ग दाखवलेला आहे या मार्गाने राज्यातल्या, देशातल्या खूप मोठ्या शिक्षण संस्था आहेत, त्यातल्या अगदीच व्यक्तिकेंद्रित शिक्षण संस्था महाराष्ट्रात, पुण्यात अनेक आहेत आणि ज्या सामाजिक संस्था आहेत, पुण्यामध्ये खूप आहेत, ज्यांना मोठा इतिहास आहे, या संस्थांसाठी डॉक्टर देशपांडेंचं हे जे काम आहे तो ते काम खरोखरच पायाभूत काम आहे आणि या सगळ्याच संस्थांना प्रेरणादायी आहे. त्यांनी काही शिकावं आणि या पद्धतीनं पुढं जावं. देशाचा, राज्याचा खरा विकास अशा पद्धतीच्या शिक्षण व्यवस्थेतून होत होऊ शकतो आणि रोजगाराच्या संधीसुद्धा याच शिक्षण व्यवस्थेतनं निर्माण होऊ शकतात. डॉक्टर केतन देशपांडे, खूप चांगली माहिती आणि खूप नवा प्रयोग आम्ही लोकांच्या समोर तुम्ही जो करता तो घेऊन जायचा प्रयत्न करतोय. तुम्ही आलात, खूप छान माहिती दिली, मनापासून धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.